सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशीच्या सगळ्यांना शुभेच्छा, कारण या एकादशीला पुत्र संतान प्राप्तीसाठी अनेक जण हे व्रत करतात आणि या दिवसापासून एकादशीचं जे आहे ते महत्त्व आणखीनच वाढतं. कारण यामध्ये ज्यांना पुत्र नाहीये म्हणजे मुलगा होण्यासाठी पुत्र प्राप्तीसाठी वरदान देणारी एकादशी म्हणजे ही श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी. या दिवशी श्री विष्णूची उपासना करून महिलांनी अथवा पती आणि पत्नी दोघं दाम्पत्यांनी व्रत केल्यास संतती सुख, कुलवृद्धी आणि घरात आनंद लाभतो असा विश्वास आहे. यामागे एक पारंपरिक कथा देखील आहे, तर ती कथा जरूर प्रत्येकाने ऐकायची आहे. या कथेचं पुण्यफल हे प्राप्त होतं. तर ही कथा ऐकण्यापूर्वी आज प्रथमच आपला व्हिडिओ पाहत असाल तर जरूर आपल्या परिवाराचा सदस्य बना, सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहिती, नोटिफिकेशन, सणवार, वृत्तवैकल्याची तुमच्यापर्यंत ही माहिती पटकन पोहोचते. आता ही पारंपरिक जी शास्त्रामध्ये कथा आहे ती अशी आहे की महिष्मती नगरीचा एक राजा होता. त्या राजाचं नाव होतं महिजित. हा राजा खूप असा दानवीर होता, खूप प्रजेचं रक्षण असं प्रेमाने मायेने करणारा होता. पण पुराणानुसार एकदा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले, जे प्रत्येक एकादशीची कथा भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितलेली आहे, त्याच या एकादशीची कथा आता आपण ऐकूया. की युधिष्ठिर विचारतात की हे प्रभो, अशी कोणती एकादशी आहे की जिचे व्रत केल्याने संतान प्राप्त होईल? ज्यांना संतान नाहीये त्यांना संतान प्राप्त होईल आणि संतान सुख मिळेल. तर श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, श्रावण शुक्ल एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात आणि ही पुत्रदा एकादशी जे दाम्पत्य साजरी करतात, त्याचं व्रत करतात, विधिवत सगळी पूजा करतात, त्यांना कधीच भगवंत नाराज करत नाही. मग यामागे एक कथा आहे, ती तुला मी सांगतो. म्हणजे याचं व्रत केल्यास अपत्य प्राप्त होतं आणि मी तुला एक सत्य ऐतिहासिक कथा सांगतो, ती ऐक. महिष्मती नगरीचा राजा महिजित. एक असा काळ होता महिष्मती नगरीमध्ये की राजा महिजित राज्य करत होता. राजा समृद्ध होता, प्रजाहितकारी होता, प्रजेचं कोणतंही दुःख त्याला कधीच सहन होत नसे, त्वरित निवारण तो करत असे. पण त्याला स्वतःलाच एक मोठं दुःख होतं की त्याला पुत्र नव्हता.
त्यामुळे त्याच्या मनात नेहमी खिन्नता आणि भविष्याबद्दल भीती असायची की भविष्यात माझ्या या पूर्ण प्रजेची काळजी घेणारा असा कुणी ना कुणीतरी वारस हा झाला पाहिजे म्हणून. अशा चिंतेत असताना एके दिवशी काय झालं की जे राजाचे मंत्री होते त्या मंत्र्यांनी ठरवलं की आपण जे सर्वश्रेष्ठ मुनी आहेत, जे लोमेश ऋषी आहेत त्यांच्याकडे जाऊया, राजाला पुत्रप्राप्ती का होत नाहीये हे विचारूया. तेव्हा ते तिथे गेले आणि लोमेश ऋषी यांचं उत्तर ऐका. ऋषीमुनी म्हणाले की त्यांनी पूर्वजन्माचं सगळं काही राजाची हकीकत ही पाहिली आणि मग पूर्वजन्मात राजा महिजित हा एक सामान्य व्यापारी होता. असाच तो व्यापाराला जात असताना एका नदी किनारी थांबला होता आणि तो पाणी तिथे पित होता. आणि याच वेळेस एक गाई आणि त्याचं पाडस तिथं आलं आणि त्यांना तहान लागली होती. तहानेने ते व्याकुळ झाले होते आणि तशातच पाणी पिण्यासाठी ते जेव्हा त्या नदीत तोंड घालतात तेव्हाच राजा त्यांना हटकतो, हकलून देतो आणि स्वतः तिथे पाणी पितो व हे जल त्यांना पिऊन देत नाही. त्यामुळे त्याच्या याच कर्माचं फळ त्याला या जन्मात मिळत आहे. संतान सुख प्राप्त होत नाहीये, कारण ते पाडस अतिशय तहानलेलं होतं, व्याकुळ झालं होतं, त्यामुळे तिथे पाणी पिण्यासाठी ते गाय आणि वासरू तिथे आले होते. अशी हकीकत सगळी लोमेश ऋषींनी सांगितली. मंत्र्यांनी सोबतच राजाला आणलं होतं, त्यामुळेच राजाने स्वतःच्या कानाने ऋषींनी काय सांगितलं ते ऐकलं आणि मग यावर उपाय काय असं राजा विचारू लागले. तेव्हा ऋषीमुनी म्हणाले की राजाने आणि त्याच्या पत्नीने श्रावण शुक्ल एकादशीचे व्रत करावे, म्हणजेच पुत्रदा एकादशीचे व्रत केले पाहिजे. हे व्रत केल्यास त्यांच्या पापांचे क्षालन होईल आणि त्यांना पुत्रप्राप्ती होईल. मग बघा या व्रताचे फल काय आहे, तर राजा आणि राणीने अतिशय श्रद्धेने नियमाने पुत्रदा एकादशीचं व्रत केलं. त्यांनी रात्रभर जागरण केलं, भगवान विष्णूंचे नामस्मरण केलं, दान धर्म केलं. उपवास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी द्वादशीला ब्राह्मणांना देखील अन्नदान केले आणि त्यानंतर काही महिन्यांनी राणीला सुंदर आणि तेजस्वी असा पुत्र प्राप्त झाला. त्यामुळेच या व्रताचे नियम व श्रद्धा ही अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूची पूजा केली जाते, नामस्मरण केलं जातं. सोबतच दोघांनी जोडीनी पूजा करावी. पांढरे वस्त्र, तुळशीपत्र, तांदूळ, दूध, गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि रात्री जागरण करून ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. विष्णू चालिसा वाचावी. याशिवाय विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील करावं. द्वादशीला दानधर्म करून मग भोजन ग्रहण करावं, उपवास सोडावा, गाईला चारा द्यावा.
तर अशा प्रकारे हे व्रत करावं आणि ज्यांना ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी जरूर व्रत जरी करायला नाही जमलं तर आज रात्री जागरण करून पूजा, मंत्र साधना, उपासना करून दुसऱ्या दिवशी द्वादशीला दानधर्म करून मनोमन प्रार्थना करावी की मी पुढच्या वर्षी जरूर हे व्रत करील म्हणून. यामुळे निसंतान दाम्पत्यांना संतती प्राप्त होते, संततीचे आरोग्य, बुद्धी आणि दीर्घायुष्य प्राप्त होते, पूर्वजन्मातील पापांचे शमन होते, घरात सुख, समाधान आणि दैवकृपा लाभते, वंश वृद्धिंगत होतो. पुत्रदा एकादशी ही केवळ संततीसाठी नव्हे तर आपल्या कुलाच्या उन्नतीसाठी, पापनाशासाठी आणि ईश्वर कृपेसाठी देखील आहे. त्यामुळेच भक्तिभावाने हे व्रत केल्यास भगवान विष्णू हे नक्कीच प्रसन्न होतात. तर आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि ही कथा प्रत्येकाने जरूर ऐकली पाहिजे घरामध्ये, जेणेकरून या कथेमुळे काही अंशी फळ या एकादशीचं तुम्हाला प्राप्त होते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ.